नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, ओम नमः शिवाय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत, ज्या महिलांचे वय 60 वर्षापेक्षा अधिक आहे त्यांनी चालताना उठताना काही सावधगिरी बाळगायला हवी. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. आता सुनंदाताई त्यांच्या आयुष्यात एक क्षण असा आला जो त्यांना आजही तसाच आठवतो. त्या दिवशी त्या नेहमीसारख्या स्वयंपाकघरातून चालत होत्या. घरात काही अडथळा नव्हता, काही गडबड नव्हती. अगदी नेहमीसारखा एक शांत दिवस. पण अचानक त्या थोड्याशा धडपडल्या. सुदैवानं त्या लगेच स्वतःला सावरू शकल्या. पण त्याच क्षणी त्यांच्या मनात खोलवर एक विचार उमटला, काय झालं असतं जर मी स्वतःला सावरू शकले नसते, खरंच पडले असते तर? हा प्रश्न त्यांच्या मनात खोलवर रुतून बसला. कारण संतुलन ढासळणं म्हणजे फक्त पाय अडखळणं नाही, याचा संबंध असतो आत्मविश्वासाशी, स्वावलंबनाशी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुरक्षिततेशी. सुनंदाताईसारख्या 60-70 वयोगटातल्या अनेक महिलांनी एक गोष्ट समजून घेणं खूप गरजेचं आहे. डॉक्टरांचं म्हणणं आहे की 99% वयस्क महिलांना कधीतरी संतुलनाची अडचण येते. पण दिलासा देणारी गोष्ट म्हणजे ही अडचण फक्त वय वाढल्यामुळे येते असं नाही. यामागे आपल्या काही सवयी असतात ज्या आपण ओळखल्या तर सुधारता येतात. सुनंदाताई म्हणतात की अशा काही छोट्या गोष्टी आहेत, अशा काही छोट्या चुका आहेत ज्या आपल्याला जाणवणार नाहीत, पण त्या हळूहळू आपलं संतुलन, आत्मविश्वास आणि कधीकधी स्वातंत्र्यसुद्धा हिरावून घेतात. त्या चुका आपण रोज करतो, काही तर आपण आत्ताच करत असतो. त्यांच्या आयुष्यातील सहावी चूक तर अशी होती ज्यामुळे त्या थेट जमिनीवरच आपटल्या आणि त्यातून त्यांनी जो धडा घेतला तो आयुष्यभरासाठी लक्षात ठेवला. पण एक गोष्ट त्यांनी शिकवली, आपण एकटे नाही आणि अजून सगळं संपलेलं नाही. काही साध्या गोष्टी आजपासून सुरू केल्या तर आपण पुन्हा अधिक बळकट, स्थिर आणि सुरक्षित वाटू लागतो. त्यांची पहिली चूक होती चुकीचे बूट घालणं. जेव्हा संतुलनाचा विषय निघतो तेव्हा बहुतेक लोकांना लगेच व्यायाम किंवा औषधं आठवतात. पण सुनंदाताईंच्या लक्षात आलं की पायातले बूटसुद्धा त्यामागचं मोठं कारण असू शकतात. त्या प्रामाणिकपणे सांगतात, त्यांनी वर्षानुवर्ष एक प्रकारच्या चपला घातल्या, लहानशा, गोंडस आणि सहज घालता येणाऱ्या. त्यांना वाटायचं ह्या चपलांमध्ये त्या आरामात आहेत. पण एक दिवस घराजवळच्या पायवाटेवर चालताना त्या चपलेचं टोक एका उंच दगडावर अडकलं आणि त्या जवळपास थेट गुलाबाच्या काट्यात पडल्या असत्या. पण तो क्षण अपघात नव्हता, तो जाग आणणारा क्षण होता. वय वाढलं की पायांचा आकार बदलतो, तळव्याची चरबी कमी होते, कमानी सपाट होतात आणि पायांचे स्नायू लवकर प्रतिसाद देत नाही.
अशा वेळी जुने बूट धोकादायक ठरतात, कारण बूट म्हणजे फक्त पाय झाकण्यासाठी नसतात, ते आपल्या शरीराचा पाया असतात आणि जो पाया कमकुवत त्यावर उभं राहणं धोकादायकच. तर मग योग्य बूट म्हणजे काय? पहिली गोष्ट म्हणजे बूट घसरणार नाहीत असे हवेत, म्हणजे तळाशी झिजलेले किंवा गुळगुळीत नकोत. दुसरी गोष्ट, बुटात घोटा आणि पायाला योग्य आधार देणारी मजबूत रचना असावी. तिसरी गोष्ट, बुटात थोडं सौम्य गादीसारखं कुशनिंग हवं, जसं मेमरी फोम किंवा मजबूत टाच असलेलं. विशेषतः जर आपण टाईल किंवा कॉन्क्रीटसारख्या जमिनीवर जास्त चालत असू तर ही गरज अधिक महत्त्वाची असते. आणि शेवटी बूट योग्य मापाचे हवेत. फार सैल असलेले बूट जितके अपायकारक तितकेच घट्ट बूटसुद्धा असतात. खूप जणी म्हणतात आर्थोपेडिक बूट घालायचे, अगदी म्हाताऱ्या माणसासारखं दिसेल ना? पण सुनंदाताईंनी सांगितलं, आता बाजारातही सुंदर आणि आरामदायक पर्याय आहेत. त्यांनी स्वतः एक सुंदर करड्या रंगाचे बूट घेतले, फुलांच्या नक्षीसह दिसायला देखणे आणि पायात चालताच दिलासा देणारे. आता चपलांची गोष्ट. आधी त्या घरी नेहमी मऊ उबदार चपला वापरत असत, पण त्या चपलांच्या तळाला काहीही पकड नव्हती, अगदी निसरड्या. आणि एक दिवस कपडे उचलताना त्या जवळपास घसरल्याच होत्या. तेव्हा त्यांना खरी जाणीव झाली की या मऊ चपला किती धोकादायक असू शकतात. सुनंदाताई सांगतात की आता त्या घरीसुद्धा अशाच चपला वापरतात ज्या पायाला आधार देतात आणि घसरण्याची शक्यता कमी करतात. अगदी जड बूट नाही, पण पायाला घट्ट बसणाऱ्या चांगला पकड असणाऱ्या चपला. त्यांच्या चालण्यात फरक जाणवू लागला. त्या अधिक सरळ चालू लागल्या, आत्मविश्वासानं पावलं टाकू लागल्या आणि ज्या गालिच्याच्या कोपऱ्यावर त्या पूर्वी वारंवार अडखळायच्या तिथं आता महिन्यांपासून त्या एकदाही अडखळल्या नाही. काही लोकांना बूट किंवा चपला ही साधी गोष्ट वाटते, पण वयाच्या 60नंतर ही छोटीशी गोष्टसुद्धा मोठा फरक घडवून आणू शकते. केवळ तुमचं सुरक्षित राहणं, आत्मविश्वासानं चालणं इतकाही फरक त्या चपलांमुळे पडू शकतो. दुसरी चूक, शरीरातील ताकद टिकवण्यासाठी काहीही न करणं. सुनंदाताईंना आधी वाटायचं की ताकद वाढवणारे व्यायाम हे फक्त तरुण लोकांसाठी असतात, म्हणजे जिममध्ये जायचं, मोठमोठी वजनं उचलायची, जोरात गाणी लावून व्यायाम वर्ग करायचा, हे त्यांचं काहीच नव्हतं. त्यांना वाटायचं की रोज थोडं घरात फिरणं, घरकाम करणं, बागकाम यामुळे पुरेसा व्यायाम होतो. पण एक गोष्ट त्यांच्या लक्षात आली, तो सगळा व्यायाम पुरेसा नव्हता. वास्तविक पाहता 50च्या पुढे गेलं की आपलं शरीर दरवर्षी थोडं थोडं नव्हे तर भरपूर स्नायू गमावतं.
आणि हे इतक्या हळूहळू होतं की कळतसुद्धा नाही, जोपर्यंत एक दिवस आपण खुर्चीतून उठताना दोन्ही हातांनी जोर देऊन उभं राहतो. सुनंदाताईंना उमजलं, हे फक्त वय वाढल्यामुळे होत नाही, ही ताकद कमी झाल्याची खूण असू शकते आणि सुदैवानं ही ताकद पुन्हा मिळवता येते. त्यांनी सुरुवात अगदी साध्या पद्धतीनं केली. जिम नाही, महागड्या डंबेल्स नाही, फक्त दुकानातून 2 हलक्या वजनाच्या डंबल्स घेतल्या आणि त्या सोफ्याजवळ ठेवल्या. TV बघता बघता हातांचे व्यायाम, भिंतीला हात लावून हलक्या पुशअप, खुर्चीवर बसून पाय उचलणं अशा छोट्या हालचाली सुरू केल्या. कधी डंबल्सशिवाय सुद्धा त्यांनी व्यायाम केला, फक्त शरीराचा उपयोग करून. कारण त्यांचं उद्दिष्ट दिसायला सडपातळ होणं नव्हतं, तर जी ताकद गमावली होती ती परत मिळवणं होतं. आणि फरक काही आठवड्यात जाणवायला लागला. आता त्या सोफ्यावरून सहज उठू शकतात. किराणा सामान आणताना पिशवी उचलणं सोपं वाटतं. चढण चढतानाही धडधड कमी झाली आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता त्यांचं शरीर पुन्हा प्रतिसाद देतंय. आपण कधी कधी अडथळतो आणि आपोआप स्वतःला सावरतो. ते क्षण आठवा. जर आपले पाय, पोटाचा भाग आणि शरीर मजबूत नसेल तर त्या क्षणी आपलं शरीर खालीच कोसळतं. पण ताकद असेल तर शरीर उभं राहतं, सावरतं. सुनंदाताई सांगतात, ताकद ही फक्त शरीराची नसते, ती मानसिकसुद्धा असते, भावनिक असते. जेव्हा स्वतःमध्ये ताकद वाटते तेव्हा आपण जिना टाळत नाही, उंच सखल रस्ते चुकवत नाही. आपण पुन्हा एकदा स्वातंत्र्यानं जगायला लागतो. आणि हो, हे सगळं करायला आठवड्यातून 3 वेळा फक्त 10 ते 15 मिनिटं पुरेसे असतात. अगदी पायजमामध्ये घरी TV बघता बघता हे करू शकता. कुठलाही दबाव नाही, फक्त छोटीशी प्रगती. आणि ती प्रगती तुम्हाला फक्त पडण्यापासून वाचवत नाही, तर मनातली भीतीसुद्धा दूर करते. तिसरी चूक, डोळ्यांच्या बदल्यांमध्ये दुर्लक्ष करणे. काहींना वाटतं संतुलन आणि डोळ्यांचा काय संबंध, पण डोळे आणि संतुलन याचं नातं खूप जवळचं असतं, जे खूप कमी लोकांना माहीत असेल. सुरुवातीला सुनंदाताईंनाही असं वाटायचं, कदाचित अंधारात थोडी गडबड होते किंवा घरातला लाईट थोडा मंद आहे, काही गंभीर नाही. पण एक रात्री त्या उठल्या आणि टॉयलेटला चालल्या. नवऱ्याला झोपेतून जाग येऊ नये म्हणून त्यांनी दिवा लावला नाही आणि हळूहळू पावलं चोरत त्या चालायला लागल्या. त्यांचा पाय एका गालिच्याच्या कोपऱ्यात अडकला. त्या जोरात जमिनीवर आपटल्या, गुडघ्यावर, आणि जवळपास आठवडाभर लंगडत होत्या. त्यांनी त्यातून एक महत्त्वाचा धडा घेतला. डोळे फक्त बघण्यासाठी नसतात, तर आपला मेंदू आपली जागा, दिशा, उंची, पायऱ्या, सावल्या, अंतर हे सगळं डोळ्यांवरच आधारित करून समजतं.
वय जसं जसं वाढतं तसं आपली दृष्टीही बदलते, पण आपण त्या बदलांकडे दुर्लक्ष करतो. सुनंदाताईंच्या आयुष्यातले काही बदल फार मोठे किंवा नाट्यमय वाटले नाहीत, पण त्यांचा परिणाम खूप होता. विशेषतः चालताना, खोलीचा अंदाज घेताना किंवा पावलं टाकताना संतुलन राखण्यावर. खूप वेळा आपण पाय 1 इंच पुढे टाकतो किंवा तेवढंच कमी आणि आपल्याला कळतच नाही, आणि हे सगळं लक्षात येतं तेव्हा खूप उशीर झालेला असतो. अनेक महिलांसारखं सुनंदाताईसुद्धा जुन्याच नंबरचा चष्मा वापरत होत्या, तोही जवळपास 4 वर्ष. त्यांना वाटायचं की अजूनही तो चालतोय, पण एकदा त्या घसरल्या आणि मग त्यांनी ठरवलं आता डोळ्यांची तपासणी करून घेणार. डॉक्टरांनी सांगितलं की त्यांचा नंबर बदललेला होता. त्याचवेळी त्यांना असंही समजलं की आता काही नवीन सुविधा आहेत, जसं की अँटी ग्लेअर कोटिंग किंवा मंद प्रकाशात स्पष्ट दिसणाऱ्या लेन्सेस. हे छोटेसे बदल होते, पण त्याचा मोठा फायदा झाला. फक्त चष्मा पुरेसा नाही, प्रकाश व्यवस्थाही तितकीच महत्त्वाची असते. घरात मंद झुंबर, बाथरूममध्ये कमकुवत बल्ब, कॉरिडॉरमध्ये अंधार, हे सगळं रात्रीचं चालणं कठीण करतं आणि संतुलन बिघडवतं. म्हणून सुनंदाताईंनी बेडरूम, कॉरिडॉर आणि बाथरूममध्ये छोटेसे नाईट लाईट्स लावले, जे सहज दिसणारे आणि लावायलाही सोपे होते. पण त्यांनी रात्री चालताना एक वेगळाच आत्मविश्वास दिला. जर चष्मा ओरखडलेला, फार जुना किंवा सध्याच्या दृष्टीला न शोभणारा असेल तर तो रोज रोज धोका निर्माण करू शकतो. आणि जर घरात अंधुक कोपरे किंवा सावल्यांनी भरलेली जागा असेल तर डोळ्यांवरचा ताण वाढवतो आणि त्यातून चक्कर येणं, गोंधळ, थकवा, कधीकधी भोवळसुद्धा येऊ शकते. म्हणून स्वतःवर उपकार म्हणून त्यांनी काही सोप्या गोष्टी केल्या. चष्मा स्वच्छ ठेवणं, वेळेवर तपासणी करणं, घरातले बल्ब बदलून अधिक प्रकाशमय आणि उबदार रंगाचे लावणं. कारण आपलं संतुलन आपल्या दृष्टीपासून सुरू होतं आणि जर आपल्याला नीट दिसत नसेल तर आपण पावलं कशी नीट टाकणार? आता येते चौथी गोष्ट, औषधांच्या साईड इफेक्ट्सकडे दुर्लक्ष करणं. ही गोष्ट सुनंदाताईंच्या आयुष्यात फार जवळची ठरली. काही वर्षापूर्वी त्यांना मधून मधून चक्कर यायची, म्हणून डॉक्टरांनी रक्तदाबासाठी एक नवीन औषध दिलं. त्यांनी ते नियमित घेतलं आणि वाटलं की आता बरं वाटेल. पण त्यांना अजूनच असंतुलित वाटायला लागलं. जेव्हा त्या सोफ्यावरून उठायच्या तेव्हा खोली थोडी वाकलेली वाटायची. सुरुवातीला त्यांनी हे थकल्यामुळे किंवा पाणी कमी प्यायल्यामुळे होतंय असं गृहीत धरलं, पण आतून कुठेतरी त्यांना जाणवलं होतं की काहीतरी चुकतंय. एक दिवस त्या पटकन उठल्या आणि थेट कॉफी टेबलाला आपटल्या. पडल्या नाहीत सुदैवानं, पण त्या क्षणी त्या खूप घाबरल्या. त्याच रात्री त्यांनी त्या गोळ्यांच्या बाटलीवरचं बारीक अक्षर वाचलं आणि तिथं स्पष्ट लिहिलं होतं की गोळी चक्कर किंवा संतुलन बिघडू शकते.
त्यांना वाटलं, हे आधीच लक्षात घेतलं असतं तर बरं झालं असतं. वय वाढलं की शरीराचं औषधं पचवण्याचं प्रमाण बदलतं. 50ला योग्य वाटणारा डोस 70ला खूप जड पडतो. त्यात जर आपण अनेक औषधं एकत्र घेत असू, पण त्यांचा परस्पर परिणाम डॉक्टरांनाही लगेच लक्षात येईल असं नाही. म्हणूनच आपल्याला आपल्या शरीरासाठी आवाज उठवावा लागतो. डॉक्टर दररोज अनेक रुग्ण पाहतात, पण आपल्या शरीरात रोज आपणच जगतो. जर काहीतरी वेगळं वाटत असेल, जसं की चक्कर, थकवा, थोडं हलकं वाटणं, तर ते लक्षात ठेवा, लिहून ठेवा आणि डॉक्टर किंवा औषध विक्रेत्यांजवळ सविस्तर यादी घेऊन जा, ज्यात सर्व औषधं, अगदी अंगदुखीची गोळी, व्हिटॅमिन्स, चहा बिस्किटांसोबत घेतलेली पूरक गोळीसुद्धा असावी. जेव्हा त्यांनी ही सगळी माहिती डॉक्टरांना दिली, तेव्हा डॉक्टरांनी औषधाचा डोस कमी केला आणि आश्चर्य म्हणजे लगेच चक्कर येणं थांबलं, संतुलन सुधारलं, आत्मविश्वास परत आला. म्हणूनच सुनंदाताईंचा सल्ला अगदी स्पष्ट आहे. तुमचं शरीर जेव्हा काही सांगतं तेव्हा ते ऐका, मनावर विश्वास ठेवा, गोळ्यांचं लेबल वाचा, शंका असेल तर प्रश्न विचारा. हे तर वयानं होतं असं म्हणून दुर्लक्ष करू नका, कारण अनेकदा ते वयानं होत नाही, ते औषधामुळे होतं. आणि कधीकधी एक छोटीशी सुधारणा तुमच्या रोजच्या आयुष्यात खूप मोठा फरक घडवते. पाचवी गोष्ट, काठी न वापरता फर्निचरचा आधार घेणं. सुनंदाताईंनी खूप काळ स्वतःलाच समजावत ठेवलं, मला काठीची गरज नाही, मी स्वतंत्र आहे, मला सगळं जमतं. कधीमधी त्या खुर्चीचा आधार घ्यायच्या, स्वयंपाकघरात ओट्यावर टेकायच्या, पण त्यांच्या मते याचा काही विशेष अर्थ नव्हता. पण खरं म्हणजे हेच चुकीचं होतं. त्या जे करत होत्या तेच अनेक वयस्क लोक नकळत करत असतात. घरात चालताना खुर्च्या, टेबलं, कपाटं, ओटे यांना हात लावून स्वतःला सावरत राहणं, यालाच इंग्रजीत फर्निचर वॉकिंग म्हणतात. हे बघायला साधं वाटतं, पण खरं तर हे धोका येतोय याचं संकेत असतं. सुनंदाताईंना वाटायचं त्या स्वावलंबी राहिल्या पाहिजेत, पण आतून त्या घाबरलेल्या होत्या. जर मी काठी वापरली तर लोक काय म्हणतील, मी आता कमकुवत झाले असं वाटेल का, असे विचार मनात यायचे. एक दिवस त्या झोपेच्या खोलीतून हॉलमध्ये कपड्यांचं भरलेलं टोपलं घेऊन चालत होत्या. त्या लाकडी जमिनीवर पाय ठेवतात आणि शरीर थोडं झुकतं आणि इतकंच पुरेसं नव्हतं, त्या थोडक्यात टेबलावर आदळल्या असत्या. तो प्रसंग इतका घाबरवणारा होता की त्यानंतर त्यांच्या मनात काहीतरी बदल घडला. त्या आठवड्यातच त्या बाजारात गेल्या आणि तिथे एक सुंदर फुलांच्या नक्षीची हलकी पण मजबूत काठी पाहिली. काठी पाहून त्यांच्या चेहऱ्यावर हसू आलं. ती धरायला खूप आरामदायक होती आणि सर्वात महत्त्वाचं, तिला वापरताना त्यांना लाज वाटली नाही. उलट त्यांच्या मनावरचं ओझं कमी झाल्यासारखं वाटलं. आता त्या फर्निचरचा आधार घेत नव्हत्या, तर अशा गोष्टींचा आधार घेत होत्या जी खास त्यांच्यासाठी, त्यांच्या सुरक्षिततेसाठी बनवलेली होती.
त्या दिवसापासून सुनंदाताई अधिक सरळ चालायला लागल्या. पावलांमध्ये आत्मविश्वास आला आणि दर काही पावलांनी स्वतःला सावरण्याची गरज उरली नाही. आणि मजेशीर गोष्ट म्हणजे आजपर्यंत कुणीही त्यांच्याकडे दयेच्या नजरेनं पाहिलं नाही. उलट अनेकांनी विचारलं, वाह, ही काठी किती सुंदर आहे. त्यांच्या मते काठी वापरणं म्हणजे हार मानणं नाही, तो एक शहाणपणाचा निर्णय आहे. तो तुमच्या सुरक्षिततेचा, स्वावलंबनाचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनशांतीचा निर्णय आहे. जर तुम्हीही हल्ली सतत फर्निचरचा आधार घेऊ लागला असाल, अगदी काही लागलं तर ह्या विचाराने का होईना, तर तुमचं शरीर तुम्हाला सांगतंय की मला आधार हवा आहे. हे ऐकणं म्हणजे कमजोरी नाही, ते म्हणजे स्वतःकडे जबाबदारीनं पाहणं आहे. सहावी गोष्ट, संतुलन टिकवण्यासाठीचे व्यायाम टाळणं. सुनंदाताई प्रामाणिकपणे सांगतात, त्यांना तर आधी माहीतच नव्हतं की संतुलनाचे व्यायाम असं काही असतं. एकदा त्या स्थानिक केंद्रात एका वेलनेस वर्गात सहभागी झाल्या. त्यांना वाटलं जरा स्ट्रेचिंग असेल, कदाचित थोडा योगा, पण प्रत्यक्षात एका पायावर उभं राहणं, टाच अंगठा एकावर एक ठेवून चालणं, हे सगळं इतकं अवघड वाटलं की त्या आश्चर्यचकित झाल्या. पहिलाच दिवस त्यांच्यासाठी डोळे उघडणारा अनुभव होता. त्यांच्या लक्षात आलं की त्यांनी कधीच आपल्या संतुलनावर काम केलं नव्हतं. त्यांना वाटायचं की श्वास घेणं, डोळे मिचमिचावणं यासारखं संतुलनही आपोआप राहतं. पण खरं तर वय वाढल्यानंतर संतुलन हळूहळू कमी होतं. आपले घोटे कडक होतात, पोटाचे स्नायू कमकुवत होतात आणि मेंदू हालचालींच्या छोट्या छोट्या समतोलाच्या सवयीसुद्धा विसरतं. पण त्यांचं खूप छान वाक्य आहे, संतुलन पुन्हा शिकता येतं. 70, 80 किंवा त्याही पुढच्या वयातसुद्धा शरीर शिकण्यास तयार असतं. फक्त आपण त्याला चालना दिली पाहिजे. त्यांनी सुरुवात साध्या पद्धतीनं केली. दात घासताना एका पायावर 15 सेकंद उभं राहणं, खुर्चीला धरून डाव्या उजव्या पायावर वजन हलवणं, या गोष्टींसाठी काही खास साधनं लागली नाही, वेळ लागला नाही, फक्त थोडी जाणीव आणि प्रयत्न. आणि मग काय झालं, त्यांना अधिक स्थिर वाटायला लागलं. उभं राहताना आता सावरावं लागत नाही, पायऱ्यांवरून उतरतानाही शंका वाटत नाही. खडबडीत रस्त्यावरून चालताना त्या पुन्हा निर्भय झाल्या. सुनंदाताई सांगतात, एक दिवस सकाळी त्या स्वयंपाकघरात काही करत होत्या आणि अचानक त्यांना जाणवलं की त्या हळूच पावलांनी नाचत आहेत. कितीतरी वर्षानंतर त्या पहिल्यांदाच असं करत होत्या. त्याचवेळी त्यांना जाणवलं की संतुलन हे फक्त शरीराचं नसतं, ते मनाचं सुद्धा असतं. ते आत्मविश्वासाचं लक्षण असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते आपल्या शरीरावर पुन्हा एकदा विश्वास ठेवण्याचं पहिलं पाऊल असतं. जर कुणाला माहीत नसेल की संतुलन सुधारायला सुरुवात कुठून करायची, तर त्यांच्यासाठी आजूबाजूला भरपूर मोफत साधनं उपलब्ध आहेत. यूट्यूबवरचे मार्गदर्शन व्हिडिओ, वयस्कसाठी खास व्यायाम वर्ग, संतुलन सुधारण्यासाठीच्या टिप्स आणि काही विमा योजना तर ऑनलाईन क्लासेसही देतात.
सुनंदाताई एक गोष्ट ठामपणे सांगतात, पडल्यानंतरचं संतुलन सुधारायचं ठरवू नका. याला दात घासण्यासारखी रोजची सवय समजा, जी थोडीशी वेळ घेते पण काळानं संपूर्ण आयुष्य घडवू शकते. आठवड्यातून फक्त काही वेळ, दरवेळी 5 ते 10 मिनिटं इतकाच प्रयत्न तुमचं भविष्य किती सुरक्षित करू शकतं हे तुम्हाला कळायच्या आतच परिणाम दिसू लागतात. सातवी गोष्ट म्हणजे पाणी कमी पिणं. सुनंदाताईंनी वाढत्या वयात जे काही शिकलं त्यात ही सगळ्यात धक्कादायक आणि दुर्लक्षित गोष्ट होती. पुरेसं पाणी न पिणं हे तुमच्या संतुलनावर परिणाम करतं हे त्यांना आधी माहीत नव्हतं. हलकंसं डिहायड्रेशन जे दिवसेंदिवस वाढत जातं, त्यातून चक्कर येणं, थकवा, थोडं हलकं वाटणं आणि अचानक उभं राहिल्यावर सावरायला लागणं, ही सगळी लक्षणं दिसतात आणि त्यातून पडण्याचा धोका वाढतो. खरं तर वयानुसार तहान लागण्याची भावना कमी होते किंवा बदलते. शरीर पूर्वीसारखा इशारा देत नाही, त्यामुळे तहान लागली नाही याचा अर्थ शरीराला पाणी लागत नाही असा होत नाही. सुनंदाताई अनेक वर्ष स्वतःला ठीक समजत होत्या. सकाळी एक कप चहा, दुपारी कॉफी, रात्री जेवताना थोडंसं पाणी. पण मग एकदा त्यांनी लक्षात घेतलं, चहा, कॉफी, विशेषतः कॅफिन असलेले पदार्थ शरीराला डिहायड्रेट करतात. गणित केलं तर त्या फक्त 3-4 कप पाणी घेत होत्या, जे त्यांच्या वयासाठी खूपच कमी होतं. त्यातून सुरू झाले डोकेदुखी, दुपारनंतर थकवा आणि एकदा तर उभं राहिल्यावर त्यांना भिंतीला धरूनच उभं राहावं लागलं. त्यांना वाटायचं की हे सगळं वयानुसारच चाललंय. पण जेव्हा डॉक्टरांनी विचारलं, तुम्ही रोज किती पाणी पिता, त्यांच्याकडे उत्तरच नव्हतं. त्याच दिवशी त्यांनी फ्रीजजवळ एक छोटी नोटपॅड ठेवलं. जसं जसं पाणी प्यायला गेलं तसं तसं त्या लिहून काढत आणि त्यांनी स्वतःशी ठरवलं, रोज 6 ते 8 ग्लास पाणी प्यायचं, चहा, कॉफी, सॉफ्ट ड्रिंक्स वेगळे. आणि काय आश्चर्य, काही दिवसातच फरक दिसू लागला. त्यांना ऊर्जा जास्त वाटायला लागली, झोप चांगली लागायला लागली, सांधे दुखायचं थांबलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, चालताना संतुलन अधिक स्थिर वाटायला लागलं. त्यामुळे त्यांचा सल्ला अगदी साधा आहे. पाणी अशा जागी ठेवा जिथे ते सतत दिसेल. तुमच्या बेडरूममध्ये बेडजवळ, तुम्ही जिथे बसता त्या जागी, बाहेर जाताना तुमच्या बॅगेत किंवा पर्समध्ये. कधीकधी एखादी सुंदर बाटली, त्यात लिंबाचा फोड किंवा थोडीशी काकडी आणि पाणी प्यायला आवडायला लागतं. जर तुम्हाला साधं पाणी आवडत नसेल तर हर्बल चहा किंवा अगदी सूप पण चालेल. फक्त त्यात अतिरिक्त मीठ किंवा साखर टाळावी. उद्दिष्ट एकच आहे, तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं पद्धतीनं तुमचं शरीर हायड्रेट ठेवणं. बाहेरून साधी वाटणारी ही गोष्ट पण वयानुसार ती अतिशय महत्त्वाची ठरते, कारण पाणी शरीरातल्या प्रत्येक यंत्रणेला आधार देतं. अगदी तुमचं संतुलन सांभाळणाऱ्या यंत्रणेलाही. पुरेसं पाणी पिणं ही सगळ्यात सोपी, कमी खर्चित आणि प्रभावी गोष्ट आहे, जे तुमचं पडण्यापासून रक्षण करू शकतं.
नुसतं पाणी पिण्याऐवजी तुम्ही ताक पिऊ शकता, गुळाचं पाणीसुद्धा पिऊ शकता. त्यामुळे चांगलं हायड्रेट शरीर राहायला मदत होते. आठवी गोष्ट म्हणजे अशा घरात राहणं जे पडण्यासाठी धोकादायक असतं. सुनंदाताई म्हणतात की शेवटची गोष्ट फारच सामान्य वाटणारी असते, त्यामुळे ती लक्षातसुद्धा येत नाही जोपर्यंत एखादा अपघात घडत नाही. त्या म्हणतात, पडण्यासाठी अयोग्य घरात राहणं. आपण आपलं सगळं आयुष्य घरातच घालवतो, पण वर्षानुवर्ष ज्या गोष्टी आपण नजरेआड केल्या असतात त्या वयानुसार एक दिवस धोका बनतात. जसं 20 वर्षापूर्वी असलेला गालिचा, कॉरिडॉरमधून जाणारी विजेची तार किंवा गॅरेजमधून स्वयंपाकघरात येताना असलेली थोडी उंच पायरी. आपल्याला वाटतं माझं घर मला पाठ आहे, पण खरं काय, शरीर बदलतंय, हालचालींचं प्रमाण बदलतंय आणि त्या ओळखीच्या जागा आता धोकादायक बनू लागल्या. एक दिवस सकाळची वेळ असताना सुनंदाताई कपड्यांची टोपली दोन्ही हातात घेत हॉलमध्ये जात होत्या. पाय गालिच्याच्या कोपऱ्यात अडखळला आणि त्या पडल्या नाहीत, पण त्यांचा घोटा वळला आणि त्या तिथेच खाली बसल्या. त्या लहानशा अपघातामुळे त्यांची सकाळची चाल जवळपास 2 आठवड्यांसाठी बंद झाली. त्या म्हणतात, हे फक्त एका गालिच्यामुळे झालं. अशा गालिच्यावरून मी 1000 वेळा चालले होते. या प्रसंगानंतर त्यांनी एक मोठा निर्णय घेतला, आपलं घर पुन्हा नव्यानं पाहायचं, पण यावेळी सुरक्षिततेच्या दृष्टीने. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की बाथरूममध्ये धरायला काही नव्हतं, केवळ गुळगुळीत टाईल्स आणि सरकणारी चटई. हॉलमध्ये केवळ मंद प्रकाश आणि किचनमध्ये वापरायची भांडी इतकी खाली ठेवलेली होती की उचलताना त्यांना वाकावं लागायचं. हे सगळं त्यांना आधी सामान्य वाटायचं, पण आता ते धोके बनू लागले होते. त्यामुळे त्यांनी काही साधे आणि परिणामकारक बदल केले. सैलसर गालिचे काढून टाकले आणि नॉन स्लिप मॅट्स टाकल्या. बाथरूममध्ये आणि टॉयलेटजवळ ग्रॅब बार बसवले. मंद बल्बच्या जागी तेजस्वी LED दिवे लावले. हॉलमध्ये मोशन सेन्सर नाईट लाईट बसवलं आणि रोज वापरणारी भांडी कमरे इतक्या उंचीवर हलवली. हा सगळा बदल फारसा खर्चिक नव्हता, पण सुनंदाताईंना मिळालं ते होतं मन शांतता. त्यांनी हेही स्पष्ट केलं, घर बदलणं म्हणजे आपण वृद्ध झालो आहोत असं मानणं नाही. उलट ही आपली स्वतःची काळजी घेण्याची एक चांगली कृती आहे. यामुळे जर घरात नातवंड, पाहुणे किंवा मित्र आले तरी घर त्यांच्यासाठीही सुरक्षित असतं. सुनंदाताईंनी त्याच अनुभवावर आधारित सोपी चेकलिस्ट सांगितली. सैलसर गालिचे काढा, जमिनीवर पडलेल्या तारा, वायर लपवा किंवा चिटकवा. बाथरूममध्ये ग्रॅब बार नक्की लावा, फक्त शॉवरमध्येच नाही.
टॉयलेटजवळही हॉल, बाथरूम आणि बेडरूममध्ये नाईट लाईट्स लावा. रोज वापरणाऱ्या वस्तू कमरे इतक्या उंचीवर ठेवा. पाय थकत असतील तर शॉवरमध्ये बसण्यासाठी खुर्ची ठेवा आणि जिन्यांना दोन्ही बाजूंनी रेलिंग लावा. हे सगळं फार मोठं नसेल, पण हे बदल तुमचं घर बनवतात जास्त सुरक्षित, सोयीचं आणि आधाराचं. त्यातून मिळतं स्वातंत्र्य, आत्मविश्वास आणि पडलं असतं तर काय या भीतीपासून सुटका. कारण सत्य हे आहे, अधिकांश अपघात हे घरातच होतात, पण ते टाळताही येतात सहज तयारीनं. सुनंदाताई सल्ला देतात, तुमच्या घराकडे एकदा नव्या नजरेनं बघा. स्वतःला असा प्रश्न विचारा, जर मी इथे पहिल्यांदाच आले असते तर इथे सुरक्षित वाटण्यासाठी काय असायला हवं होतं? आणि मग रोज थोडासा बदल करत राहा. या 8 चुकांमध्ये काही अशा असतात ज्या छोट्या वाटतात, जसं की पाणी कमी पिणं, जुन्या बुटांवर अवलंबून राहणं. काही चुकांमुळे मोठे धोके निर्माण होतात. डोळ्यांच्या ताकदीकडे दुर्लक्ष करणं किंवा औषधांच्या साईड इफेक्ट्सकडे दुर्लक्ष करणं. पण हळूहळू या सगळ्यांचा एकत्र परिणाम असा होतो की आपलं संतुलन, आत्मविश्वास आणि स्वातंत्र्य हिरावून घेतलं जातं. पण हे सगळं वयानुसार स्वाभाविक आहे असं गृहीत धरू नका. तुमच्याकडे ताकद आहे, तुमच्याकडे निवड आहे, तुम्ही एकटे नाही. जर कधी तुम्ही पडल्यानं भीती वाटली असेल, एखाद्या सामाजिक कार्यक्रमाला टाळलं असेल किंवा मनात विचार आला असेल, पडलं तर आणि कोणीच जवळ नसेल तर, तर ही गोष्ट तुमच्यासाठीच आहे. सावध राहणं म्हणजे कमजोरी नाही, ती शहाणपणाची खूण आहे. बदल करणं म्हणजे हार मानणं नाही, ती धाडसाची कृती आहे. संतुलन राखणं म्हणजे डगमगणं नाही, तर स्वतःवर पुन्हा विश्वास ठेवत पुढे चालणं. आणि आता सुनंदाताई एक छोटा प्रश्न विचारतात, ह्या 8 चुकांमध्ये अशी कोणती गोष्ट होती जी ऐकून तुम्हाला खरंच आश्चर्य वाटलं, किंवा अशी गोष्ट आहे जी तुम्ही आजपासून बदलणार आहात? प्रेक्षक मित्रांनो, तुमचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. माहिती उपयुक्त वाटली असेल तर कॉमेंटमध्ये तुमचं मत मांडण्यासोबतच ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.